आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
शेतजमिनीमध्ये जबरदस्तीने लावलेले विजेचे खांब उखडण्याचा प्रयत्न, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने घाटनांद्रे तीव्र आंदोलन. शेतकऱ्यांचे उग्र आंदोलन पोलिसांनी रोखले. घाटनांद्रे तालुका कवठेमहांकाळ येथील शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये रस्त्याच्या कडेला कोणतीही विचारपूस न करता जबरदस्तीने विद्युत वितरण कंपनीच्या अधिकारी व कंत्राटदारांनी विजेचे पोल रोवले आहेत. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता मोठ्या पॉवर लाईनचे विजेचे पोल लावण्यात आल्याने शेतकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया आज व्यक्त केली असून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने विनापरवानगी रोवलेले विजेचे पोल उपसण्याचा शेतकऱ्यांनी प्रयत्न केला. पोलीस अधिकाऱ्यांच्या मध्ये या विषयावर बैठक आयोजित करण्यात ठरल्यानंतर शेतकऱ्यांनी आपले आंदोलन स्थगित केले. बैठकीपूर्वी काम केल्यास सर्व विजेचे खांब उखडून टाकू असा निर्वाणीचा इशारा दिगंबर कांबळे यांनी दिला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी अचानकपणे विद्युत वितरण कंपनीच्या कामाविरुद्ध आंदोलन पुकारले होते. विजापूर ते गुहागर महामार्ग बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ही देखील प्रमुख मागणी होती. घाटनांद्रे गावच्या हद्दीत विजापूर ते गुहागर या महामार्गावर शेतकऱ्यांना न विचारता अथवा त्यांना विश्वासात न घेता विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी व कंत्राटदारांनी शेतकरी बांधवांना, विशेष करून महिलांना गुन्हे दाखल करण्याची धमकी देऊन अवघ्या 2 दिवसात विजेचे खांब लावण्यात आले. हे विजेचे खांब 33 kV power लाईनचे असून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये रस्त्याकडेला लावण्यात आल्याने भविष्यकाळात शेतकऱ्यांना याचा त्रास होणार आहे. यापूर्वी देखील विद्युत वितरण कंपनीचे अनेक खांब लागलेले आहेत, ते मुख्य प्रवाहाचे आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना कोणताही उद्योग अथवा व्यवसाय या शेतजमिनीमध्ये करता येत नाही. यापूर्वी देखील मुख्य प्रवाहाच्या वीज खांब असल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतजमीन देखील विकली जात नाही. हे विजेचे खांब काढण्यासाठी शेतकऱ्यांनाच कंपनी पुन्हा पैसे भरा, हे खांब काढतो असे सांगते. आमच्या जमिनी आहेत, आमच्या जमिनीचे मालिक आम्ही आहोत, असे असताना विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी आमच्यावर जबरदस्ती करू शकत नाहीत, यासाठी आम्ही रक्त सांडले तरी चालेल, परंतु यापुढच्या काळात आंदोलन मागे घेणार नाही, अशी भूमिका दिगंबर कांबळे यांनी यावेळी मांडली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली रोवण्यात आलेले विजेचे खांब काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना गैरकृत्य करू नका, या संदर्भात आपण अधिकाऱ्यांसमवेत चर्चा करावी असे सांगितले. यावेळी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी कवठेमहांकाळच्या तहसीलदार कार्यालयात गुरुवार दिनांक 23 रोजी बैठक आयोजित करण्यात आली असून संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक झाल्यानंतर निर्णय घेण्यात येईल, तोपर्यंत आपण कोणतेही आंदोलन करू नये, सर्वांनी बैठकीला उपस्थित राहावे असे आवाहन पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी केले आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने दिगंबर कांबळे यांनी उभा केलेल्या आंदोलनाबाबत गुरुवारी दिनांक 23 रोजी बैठक झाल्यानंतर सदरचे काम सुरू करावे, अन्यथा काम होऊ देणार नाही, सर्व विजेचे पोल उखडून टाकू असा निर्वाणीचा इशारा दिगंबर कांबळे यांनी यावेळी दिला आहे. यावेळी जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, विजापूर गुहागर महामार्ग बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचा धिक्कार यावेळी करण्यात आला. यावेळी आंदोलनाचे नेतृत्व दिगंबर कांबळे यांनी केले, तर अमर गाडगे, दिलीप शिंदे, हिम्मत शिंदे, उमेश शिंदे, बळीराम सुतार, विजय शिंदे, मारुती कोळी, अमर शिंदे, उत्तम शिंदे, संदीप शिंदे, अशोक सुतार, वसंत सुतार, अरविंद शिंदे, शैलेश शिंदे, महिला भगिनी छाया काळे, मंगल कोळी, शोभा शिंदे यांच्यासह अनेक शेतकरी बांधव या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आंदोलन सुरू असताना दिगंबर कांबळे यांची प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
एवढे मोठे MSEBचे खांब आपल्या रानामध्ये राहून त्याच्यावर ज्या तारा ओढणार आहेत त्या नुसत्या तारा ओढणं आणि MSEBचा खांब राहणं एवढाच तो मुद्दा नाही, तर हा मुद्दा आपल्या पिढ्यानपिढ्याच्या कसलेल्या ह्या ज्या जमिनी आहेत, त्या आपल्या बापदादाने ज्या जमिनी प्रॉपर्टी आपली राखून ठेवलेल्या आहेत त्याचं शून्य किंमत करण्याचा डाव हा राज्य सरकारनं घातलेला आहे, लक्षात ठेवा. कारण ज्या जमिनीच्या समोर MSEB सारखे मोठे बलाढ्य खांब जातात, तारा जातात, त्या जमिनीच्या पाठीमागे आपल्याला कुठलाही प्रोजेक्ट उभा करता येणार आहे. सरकार एका बाजूला सांगते 10 शेतकऱ्यांनी एकत्र या आणि शेतकरी उत्पादक शेतकरी तुमच्या एखादी फॅक्टरी काढा, त्यामध्ये शेतीमालाच्या उत्पादनासंदर्भात प्रोजेक्ट राबवा, अशा पद्धतीने आपल्याला एका बाजूला सांगत असताना आमच्या जमिनीमध्ये आम्ही हायवेच्या कडे प्रोजेक्ट करायचे कसे, हा आमच्या शेतकऱ्यांचा सवाल आहे. ज्या जमिनीमध्ये सरकार तुमच्या उरावर बसून हा MSEBचा खांब राहण्याचा प्रयत्न करतोय ती जमीन आमच्या मालकीची आहे. एक एक जमीन दोन दोनदा आमच्या या सगळ्या प्रकल्पासाठी कशासाठी राबवत आहे, हा आमच्या इथल्या शेतकऱ्यांचा मायमाऊलींचा सवाल आहे. ह्या विजापूर गुहागर महामार्ग आपण जो बघतोय हा विजापूर गुहागर महामार्ग आमच्या शेतकऱ्यांच्या रानामध्ये, ह्या शासनाची इथं एक इंच सुद्धा जमीन नाही. ही जमीन सगळी आमची सातबाऱ्याप्रमाणे आमच्या शेतकऱ्यांची आहे आणि ह्या शेतकऱ्यांच्या मध्ये अतिक्रमण करून, शेतकऱ्यांच्या वावरामध्ये अतिक्रमण करून, दमदाटी करून आतापर्यंत कॉन्ट्रॅक्टदारानं हा महामार्ग पूर्ण केलेला आहे. आमची शासनाला विनंती आहे, तुमचा एमएसईबीचा खांब रवण्याचं काम नंतर करा, पण ह्या विजापूर गुहागरसाठी आमच्या ज्या जमिनी बाधित केलेल्या आहेत, त्या जमिनी तुम्ही भूसंपादन केलेल्या आहेत, त्याचा भूसंपादनाचा संपूर्ण मोबदला आमच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अगोदर जमा करा. तो मोबदला जमा झाल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही हे काम एमएसईबीचं काम रवण्याचं काम अजिबात करू नये. तुमच्या पीडब्ल्यूडीची जागा कुठं आहे ते शोधा, सरकारी जागा कुठं आहे ते शोधा आणि त्या जागेमध्ये एक सोडून 10-10 खांब रवा, आमचा त्यामध्ये विरोध नाही. पण शेतकऱ्यांच्या रानामध्ये खाजगी मालमत्तेमध्ये सरकारला कोणत्या अधिकारानं, कोणत्या कायद्यानुसार ते रवतायत हे त्यांनी आम्हाला समोरून सांगावं, अशी आमची त्या अधिकाऱ्यांना विनंती आहे. आणि आमचे शेतकरी बांधव मायमाऊलीच्या आटा त्यांना विचारतायत, अरे बाबा तू माझ्या रानात का आलायस, माझ्या रानामध्ये तू हा काम का रवतोय? तर ते माझ्या मायमाऊलींना, शेतकरी भावांना दमदाटी करून त्यांना सांगताय तुम्हाला गुन्हे दाखल करेन, तुम्हाला आत टाकेन, असे करेन, तसं करेन, अशा पद्धतीचं भीती दाखवून ह्या आमच्या वावरामध्ये पाठीमागे खांब बघा, एवढा मोठा खांब हायवे पासून 40 ते 50 किलोमीटर अंतरामध्ये तो खांब आमचा रवलेला आहे. हे क्षेत्र कुणाचं आहे? शासनाने एकदा खुलासा करावा आणि सांगावं हे क्षेत्र आमचं आहे आणि आमच्या क्षेत्रामध्ये रवलंय, आम्ही त्यांना काही विचारणार नाही. आणि शेतकऱ्याचं असेल तर त्यांनी मात्र काढून घ्यावा. आज प्राथमिक स्वरूपात आम्ही हे खांब काढण्याचा प्रयत्न करतोय, तो प्रयत्न काढून टाकतोय, उरलेले खांब त्यांनी काढून घ्यावेत. आणि ते जर तसं करणार नसतील तर मात्र येणाऱ्या काळामध्ये त्यांना हे सगळे खांब आम्हाला काढून टाकावे लागतील, अशा पद्धतीची आक्रमक भूमिका आम्ही सगळी घेतो. आमची त्यांना विनंती आहे, त्यांच्या सार्वजनिक कामाला आमचा विरोध नाही. अनेक राज्यभरामध्ये, देशभरामध्ये आपण सर्वजण पाहताय, अनेक ठिकाणाला अनेक मोठमोठ्या शहरांच्या जे काही वीज प्रकल्प आहेत त्यांच्या जाणारा जो वीज पुरवठा आहे तो सगळा अंडरग्राऊंड जातोय. आमची त्यांना विनंती आहे, हायवेकडच्या आमच्या जमिनीचं जे काही मार्केट आहे, त्यांचे जे काही व्हॅल्यू आहे ते तसंच राहावं. शेतकऱ्यांना जमीनदोस्त करण्याचा घाट यांनी करू नये. शेतकऱ्यांना एक तर शेतकऱ्यांच्या जमिनी घेतलेल्या आहेत. आमचे 2 एकर शेती हायवेकडला असेल तर आज आम्ही मोजली तर आमची 150 एकर जमीन भरत नाही, आमची 1 एकर सुद्धा जमीन भरत नाही. सगळीच्या सगळी जमीन, निम्मी अर्धी जमीन या शासनाने लाटलेली आहे. ती जमिनीचा सगळा मोबदला द्यावा आणि आमच्या हातीतला खांब त्यांनी काढून द्यावा, अशा पद्धतीची विनंती करतोय. नाही येणाऱ्या काळामध्ये सगळे खांब आम्ही उपसून टाकून हा प्रकल्प रद्द करायला लावल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार आज आम्ही सगळे शेतकरी एकवटून करत आहोत.